आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
आज या ठिकाणी आमच्या सातारा जिल्ह्याचा एक अ, सुवर्ण हिरा, ज्यानं अगदी थोड्याच दिवसात कुस्तीमध्ये साता समुद्राच्या पार देशाचा झेंडा रोवला, असा ओंकार काटकरचा या ठिकाणी आम्हाला सन्मान करण्याचा योग आला आहे. खरं तर त्याचे चुलते महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान बापू काटकर हे एक अ, त्यांच्या जमान्यातले एक जबरदस्त पहलवान, मुंबई साईचे एक खेळाडू होते. महाराष्ट्राला त्यांनी अनेक वेळा राज्याने राष्ट्रीय स्तरावरती मेडल दिलं. परंतु आपल्या पाठीमागे बऱ्याच दिवसाचा कालावधी गेल्यानंतर आपल्या पुतण्याला त्यांनी ह्या क्षेत्रात आणलं आणि टार्गेटच तो कुठलीही इकडची कुस्तीची मैदानं न करता त्याचं टार्गेटच त्यांनी सेट केलं होतं की बाबा इंटरनॅशनल स्तरावरचं. आणि काही दिवसापूर्वी आम्ही जनता राजा कुस्ती केंद्रात भेटलो होतो, त्यावेळेला अं, त्यांनी सांगितलं आत्ताची सुरुवात आहे बघा. म्हणजे हा त्याच्या चुलत्याचा किंवा त्याच्या वस्तादांचा हा कॉन्फिडन्स. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जनता राजा कुस्ती केंद्रात संदीप आप्पांच्या मार्गदर्शनाखाली हा सराव करतोय. त्या ठिकाणी मिशन ऑलिम्पिक ही योजना आहे, त्या ऑलिम्पिकच्या टार्गेटच्या दृष्टीनं संदीप आप्पा आपल्या अं, पाल्यांना घेऊन चालले आहेत. मी पहिल्यांदा ओमकारचे वडील आणि त्याच्यानंतर ओंकारचे चुलते बापू काका म्हणजे बापू काटकर त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि खरं तर ही सातारा जिल्ह्याच्या वतीनं अभिमा अभिमानास्पद बाब बाब आहे. गेली अनेक वर्ष सातारा जिल्हा कुस्तीच्या आंतरराष्ट्रीय अं, पद पदकापासून वंचित होता, जेणेकरून कुस्तीला सातारा जिल्ह्याला कुस्तीची मोठी परंपरा आहे. ऑलिम्पिकवर खाशाबा जाधव पहिलं ऑलिम्पिकला मेडल, आशियाडमध्ये बाबूराव वास्के म्हणून रहिमतपूरच्या पहलवान आहेत, त्यांनी मेडल दिलेलं आहे. आणि असा हा कुस्ती फ्रीस्टाईलचा इतिहास आहे. त्याच्यानंतर कुस्तीशी रिलेटेड असणाऱ्या खेळामध्ये आमच्यासारखे बरेच खेळाडू खेळले, पण कुस्ती हा मात्र गेम असल्यामुळं आणि तो त्यानं अं, भारताला आशियाई स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवून दिलेलं आहे. आमच्या अं, सातारकरांच्या वतीनं हा खूप अभिमानास्पद बा- अभिमानास्पद क्षण आहे. ज्या दिवसापासून अं, तिथं स्पर्धा झाली तेव्हापासून आम्ही याची वाट बघत होतो आणि काल अं, ग्रामस्थांच्या वतीने याचा सत्कार झालेला आहे. तर अं, त्याला पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा, त्याच्या चुलत्यांचं वस्ताद वस्ताद म्हणजे कोचचं अभिनंदन आणि वडिलांचं पण अभिनंदन.
सर, आपलं थोडंसं मनोगत व्यक्त करा.
सांगते बाबा, आता जी स्पर्धा झाली त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न केले.
स्पर्धा कशी वाटली तुम्हाला?
आता जी स्पर्धा झाली ह्यासाठी मी खूप प्रयत्न केलं. ह्या यशाचं यश आलं ही वस्तादमुळं, आमच्या आई वडिलामुळं.
तर आपल्या सातारा जिल्ह्याच्या वतीने राजमुद्रा फेटा युट्यूब चॅनलच्या वतीने अमोल सर, वस्ताद अ, ओंकार सर, त्यांचे वडील अ, प्रदीप सर, तुमचं मनापासून सहर्ष.